नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, सोमवारच्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सोहळा संपन्न करण्यात येत आहे. श्रावण मध्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे. यंदा दोन हजार चोवीस सव्वीस ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी केली जाणार आहे. यंदा जन्माष्टमी श्रावणी सोमवार आल्याने या दिवसाचं महत्त्व जे आहे ते अधिकच वाढलेलं आहे. श्रावण सोमवारी शिवपूजन केले जाईल. शिवमूठ जे आहे तर ती जवस आहे, तर जवस तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायची आहे. जन्माष्टमी आणि श्रावणी सोमवार अशा दोन्ही व्रताचे उपवास केले जातात. या दिवशी केल्या जाणाऱ्या उपवासाबाबत आणि तो सोडवण्याबाबत अनेकांच्या मनात संभ्रम तयार झालेला आहे की जर सोमवारचा उपवास आहे आणि श्रीकृष्ण अष्टमी तिथीचा उपवास आहे तर उपवास कधी सोडावा, कोणत्या वेळेत सोडावा व उपवासाला कोणते पदार्थ खावेत, उपवास सोडत असताना कोणता पदार्थ खायचा आहे. व त्याचबरोबर अतिशय शुभ दिवस आहे आहे या शुभ दिवशी आपल्याला या झाडाचे एक पान घरामध्ये आणायचं आहे, ज्यामुळे श्रीकृष्ण यांचा आशीर्वाद प्राप्त होतो व त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये कोणतेही दुःख संकट आपल्या वाट्याला येत नाही. आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन घराचं गोकुळ होते आणि घरामध्ये चांगले सत्कार्य घडायला लागतात. घरामध्ये विघ्न येत नाही, पितृदोष तयार होत नाही आणि घरामध्ये कोणतेही मंगल कार्य असेल किंवा एखादी वास्तुशांतीमध्ये पूजा करण्यात योग्य वेळ येत नसेल किंवा योग्य मुहूर्त येत नसेल तर त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला विधिपूर्वक श्रीकृष्ण बाळा यांची पूजा कोणत्या वेळेत करायची आहे, उपवास कसा करायचा आहे ते आपण बघूयात. तर पहा, दिवसभरामध्ये आपल्याला सोमवारच्या दिवशी सव्वीस ऑगस्टला रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत मुहूर्त आहे. तर या वेळेपर्यंत आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. म्हणजेच काय तर सोमवारच्या सकाळपासून तर रात्री साडेबारा वाजेपर्यंत हा उपवास आपल्याला धरायचा आहे. त्यानंतर तुम्ही सकाळी हा उपवास सोडू शकता किंवा रात्री बारा वाजता हा उपवास सोडू शकता. उपवासाला आपल्याला चुकूनही जे भगरीचे पदार्थ आहेत तर ते भगरीचे पदार्थ खायचे नाहीत. ज्यांना गोड पदार्थ किंवा निरंकार उपवास म्हणजेच उपवासाला सफरचंद, केळी किंवा डाळिंब किंवा हे जे फराळ आहे तर साबुदाणा तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला निरंकार उपवास करायचा असेल तर फक्त तुम्ही जे फळं आहेत तेच खावेत.
तर या दिवशी चुकूनही दूध पिऊ नये. असं म्हटलं जाते की श्रीहरी विष्णू यांना व त्याचबरोबर शिवशंकर यांना दूध अतिशय प्रिय आहे, त्यामुळे दूध पिऊ नये या दिवशी. व त्याचबरोबर आपल्याला उपवास सोडताना दिव्या तुपाचा हा लावायचा आहे. तर पहा, पूजा विधी कशी करायची आहे. सर्वात प्रथम आपल्याला सकाळी पूजा विधी करत असताना सर्वात प्रथम श्रीकृष्ण बाळा आहेत त्यांचे अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर श्रीकृष्ण बाळासोबतच जे गणपती बाप्पा आहे त्यांना प्रथम स्थान दिलेलं आहे, तर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा विधीपूर्वक करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग आहे तर त्याची विधिवत आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. एकशे आठ बेलपत्र अर्पण करायचे आहे किंवा पाच अर्पण करू शकता. तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला भगवान श्रीकृष्ण यांची संध्याकाळी बारा वाजता पूजा करायची आहे. आणि पूजा करत असताना आपल्याला एक पाळणा घ्यायचा आहे. पाळणा तयार करून घेऊ शकता किंवा विकत आणू शकता. त्यानंतर आपल्याला एका तांब्याच्या ताटामध्ये श्रीकृष्ण बाळ यांना ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला जल अभिषेक करायचा आहे. जल अभिषेक करत असताना आपल्याला शंख घ्यायचा आहे. शंखामध्ये आपल्याला जल घ्यायचा आहे आणि श्रीकृष्ण बाळ यांच्या मूर्तीवर आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि त्याचबरोबर श्रीकृष्ण बाळ यांना आपल्याला सर्वात प्रथम खडीसाखर किंवा गुळाचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता किंवा पंचपक्वानाचे जे लाडू आहे ते तुम्ही ठेवू शकता, खिरीचा नैवेद्य ठेवू शकता. तर पहा, सुंठवडा प्रसाद तुम्ही अवश्य समाविष्ट करावा, कारण जन्माष्टमीच्या दिवशी पूजेमध्ये सुंठवडा हा प्रसाद ठेवला जातो, कारण हा प्रसाद श्रीकृष्ण यांना अतिशय प्रिय आहे. सुंठवडा धनेपासून बनवला जातो. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्ण यांना बासरीसह सर्वत्र दिसतात आणि हे त्यांची सर्वात आवडती वस्तू आहे. जन्माष्टमीच्या पूजेत लाडू गोपाळाला बासरी ठेवल्याने विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. भगवान श्रीकृष्ण लहानपणापासून गायीची सेवा करत असत आणि त्यांना गौमातेची विशेष ओढ आहे. त्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी पूजेमध्ये गौमातेची मूर्ती नक्की ठेवावी. गाईला प्रसाद आवर्जून खाऊ घालावा. गुळपोळीचा नैवेद्य आवर्जून या दिवशी खाऊ घालावा आणि त्यांच्या मुकुटात मोरपंख देखील आहे असं म्हटलं जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी उपवास दिवसभर केला जातो. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडण्याची परंपरा प्रचलित आहे. अनेक ठिकाणी श्रावणी सोमवारचा उपवास त्याच दिवशी सोडला जातो, परंतु श्रावणी सोमवारचा उपवास सोडला तर जन्माष्टमीचा उपवास भंग होईल. त्यामुळे अनेकांचा प्रश्न आहे की उपवास कसा सोडावा. जन्माष्टमीचा अहोरात्र केला जाणारा उपवास कायम ठेवायचा असेल तर मग श्रावणी सोमवारचा उपवास कसा सोडावा. तर पहा, जन्माष्टमीच्या दिवशी श्रावणी सोमवारचा उपवास कसा सोडावा.
तर पहा, काही शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की श्रावणी सोमवार आणि Janmashtami एकाच दिवशी आलेली असेल आणि दोन्हीचे उपवास धरले असतील तर श्रावणी सोमवारी सूर्यास्तानंतर भाताचा वास घेऊन म्हणजेच अवग्रहण केल्यामुळे सोमवारचा उपवास सुटेल. परंतु ही पद्धत योग्य नाही, कारण ही पद्धत आपल्या वास्तुशास्त्रात म्हटले गेलेले नाही. म्हणून जन्माष्टमीचा उपवासही सुटू न शकतो. त्यामुळे अशा परिस्थितीत नेमके काय करावे? तर पहा, याची तुम्हाला काय करायचं आहे तर दिवसभर आपल्याला हा उपवास असाच राहू द्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला सोमवारही घडेल आणि जन्माष्टमीचा जो उपवास आहे तो सुद्धा घडेल. एका उपवासात जर दुसरे पारायण करायचे असेल तर पाण्याने पारणे करावेत असं सांगितले जाते, कारण एका वेदमंत्रात याबाबत संदर्भ येतो, अपोवा आशित अनिच्छ, कारण पाणी जे असते ते उपवासाला चालते. तुळशीचं जे पान आहे ते घरामध्ये घेऊन यायचं आहे. तर पहा, तुळशीचं पान हे श्रीकृष्ण बाळ यांना अतिशय प्रिय आहे, कारण जोपर्यंत आपण तुळशीची पूजा करत नाही तोपर्यंत श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत नाही. म्हणून आपल्याला तुळशीचं जे पान आहे ते आदल्या दिवशी तोडून ठेवायचं आहे आणि पूजेमध्ये श्रीकृष्ण बाळ यांना नैवेद्यामध्ये.